खून का बदला खून, बापाच्या खुनाचा बदला मुलाने घेतला, हे सर्व चित्रपटाला शोभेल असंच आहे. पण प्रत्यक्षात असं घडलं असेल तर? होय, असं प्रत्यक्षात घडलंच आहे. खून का बदला खून याचा थरार सांगलीकरांनी चांगलाच अनुभवलाय. 2021 साली महेश कांबळे याने फिरोज शेख यांचा पैशाच्या देण्याघेण्यावरून खून केला होता. या खून प्रकरणी महेश कांबळे याला अटकही करण्यात आली होती. मात्र 2 वर्षानंतर महेश कांबळे हा जामिनीवर बाहेर आला. त्यानंतर त्याने शहरात भाजीचे दुकान टाकले. त्यात तो कोथिंबीर विक्रीचा व्यवसाय करत होता. महेश कांबळे बाहेर आला आहे याची कल्पना फिरोज शेख यांचा मुलगा मुजाहिद याला समजली होती. तो संधीच्या शोधात होता. मुजाहिद शेखच्या मनात सुडाची भावना कायम जिवंत होती. वडिलांचा खून केलेला खुनी बाहेर फिरतोय हे त्याला पचत नव्हतं. त्यामुळे त्याच्या मनात प्रचंड राग होता. शिवाय महेश याचे नात्यातील एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याचेही मुजाहिद याला समजलं होतं. त्यामुळे तो आणखीनच चिडला होता. खुनाचा बदला घेण्यासाठी साथीदाराच्या मदतीनं तो संधी शोधत होता. गुरुवारी सकाळी कोथिंबीर खरेदी केल्यानंतर महेश गाडीवरून 100 फुटी मार्गे निघाला होता. त्यावेळी तो लघुशंकेस थांबला होता. हीच संधी साधत मुजाहिद आणि त्याच्या साथीदाराने महेश कांबळेवर जोरदार हल्ला केला. यात महेश गंभीर जखमी झाला. त्याच अवस्थेत त्याचा मृत्यूही झाला. पहाटेच्या सुमारास त्याचा मृतदेह 100 फुटी रस्त्यावर दिसून आला. या प्रकरणी पोलिसांनी मुजाहिद शेख याला व याच्या साथीदाराला अटक केली. त्याने बापाच्या खुनाचा बदला घेतला असल्याचं मान्य केलंय.